शेतकरी मित्रांनो, आपलं इथं फळबाग लागवडचं काम चालू आहे आणि याच्यामध्ये आपले ज्या नळ्या लावलेल्या आहेत ठिबकच्या, ह्या जर जवळ आलं तर तुम्हाला दिसेल ह्या दाबतात. तर या प्रकारे आपण जर पाईप लावला आणि माती लोटणं जे काम आहे ते केलं तर जी नळी आहे ती मध्ये दुमडत नाही आणि मध्ये वाकली नाही तर आपल्याला पाणी चांगल्या प्रकारे मिळतं आणि साहजिकच त्रास हा कमी होतो. आपण जे सी बीनीच ही जी नळी आहे ही नाली खणलेली आहे, हे तुम्ही पाहिलं, पूर्णतः नळी जशीच तशी राहिली. अशाच प्रकारे पुढं पुढं आपण जर गेलो तर जर आपल्याला काम कमी करायचं असेल आणि मजुरी वाचवायची असेल तर ह्या अशा भानगडीत पडावंच लागतं. आपण हे बघत असाल की तसं पाहिलं तर चुनखडीमध्ये कुठलीही फळबाग चांगल्या प्रकारे येत नाही आणि तुम्ही जर म्हणाल तर इथं सगळा चुना आहे, हातामध्ये तुम्ही दिसत असाल तुम्हाला हे पूर्ण पांढरे, या शर्टाचा कलर आणि याचा कलर सारखं सारखं दिसेल, हे तुम्हाला लक्षात येईल. तर एक फुटाच्या खाली पूर्ण चुना आहे. तर या जमिनीमध्ये बऱ्यापैकी तुमची मोसंबी लागवड होऊ शकत नाही, तुमचं जाम आपलं तुमचं केशर आंबा हा होऊ शकत नाही, पण इथं पेरू हा होऊ शकतो. त्यामुळे आपण इथं पेरूची लागवड आपण करतोय. आपलं अठरा एच पीचं जे ट्रॅक्टर आहे, या अठरा एच पीच्या ट्रॅक्टरला पाठीमागं आऊत आवताला उलटे फन करून त्याला पट्टी बसवलेली आहे लाकडी, आणि त्याद्वारे आपण कमी श्रमामध्ये ही जी नाली आहे ही नाली दाबायचं काम आपलं इथं चालू आहे. आपल्याकडं परत बराच वेळ सांगितलेलं आहे तरी पण सांगतो, आपल्याकडं मजूर नसतं, त्यामुळं आपल्याला कमी श्रमामध्ये आणि माणसं कमी मजूर कमी करता येईल असं बऱ्यापैकी आपण काम हे या शेतीमध्ये आपलं करतच असतो आणि या आपल्या आपली शेती आपली प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये दाखवतही असतो. तर आपण जर हा व्हिडिओ नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुक पेजवर बघत असाल तर पेज फॉलो करायला विसरू नका. तर हा जो बाग राहील या बागेचे व्हिडिओ आपण यानंतर टाकायचा नक्कीच प्रयत्न करू. आणि तुम्ही जर बघत असाल पाठीमागं पूर्ण जमीन परत साफ झालेली तुम्हाला दिसते. तर हेच जर काम आपल्याला मजुराच्या साहाय्याने करायचं म्हणलं तर बऱ्यापैकी हा त्रास झाला असता. आणि नळी आपण जी धरतो ती नळी पण वाकडी झाली की पाणी आपल्याला कमी मिळतं, पण या आपण जे जुगाड करतोय या जुगाडाने आपल्याला बऱ्यापैकी मदत ही मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, राम राम.